या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, आदिवासी जनाक्रोश मोर्चा नवघर पोलिसांकडून अडवण्यात आला. तर पाहुयात आंदोलक नेमके काय म्हणतायत. मुंबईच्या दिशेने निघालेली आदिवासी जनाक्रोश मोर्चा नवघर पोलिसांकडून अडवण्यात आलेला आहे. परंतु आदिवासींच्या 19 मागण्या सरकार मान्य करत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन असंच चालू राहणार असल्याचे आंदोलकांकडून सांगण्यात आलेले आहे. प्रतिनिधी सुनील फरडे, Bharat News Marathi HD, Thane.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय, जेवढ्या आमच्या याच्यावर पत्रकावर मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही, कारण आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो. धनगर समाजाला 3.5% आरक्षण दिलेलं आहे, 2.5% बंजारा समाजाला दिलेलं आहे, तरी पण 60%मध्ये हे दोन्ही समाज घुसायला का बघतात? अजून आमचा आदिवासी समाजाला पूर्ण आरक्षण पेसा लागू पेसा फक्त आदेश काढलेले आहेत, परंतु अजून तो कुठेही लागू केलेला नाही. तो गव्हर्नमेंटने लागू करावा. आणि आम्ही असं म्हणत नाही का धनगर समाजाला आणि बंजारा समाजाला आरक्षण देऊ नये, परंतु ते आदिवासीमधून देऊ नये. त्यांना तुम्ही 10% द्या, 15% द्या, पण त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण देऊन त्यांना तुम्ही काय करायचं ते मतांचं काय विभागणी करायची ती तिकडे करा. आमच्या आदिवासीमध्ये.